सुमेध काव्यप्रकार. मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. समता मेली व्यवस्थेच्या गर्भात, समता मेली व्यवस्थेच्या गर्भात, वांजोटी जात, वांजोटी जात. यातना होती फार माझ्या मनाला, यातना होती फार माझ्या मनाला, सांगू कुणाला, सांगू कुणाला. नाही पाळला, नाही पाळला कुणी भीमाचा संदेश, नाही पाळला कुणी भीम संदेश. होतोय शोक, होतोय शोक. स्त्रियांना हक्क दिला संविधानाने, स्त्रियांना हक्क दिला संविधानाने, माझ्या भीमाने, माझ्या भीमाने, माझ्या भीमाने, माझ्या भीमाने. तूनेच दिले अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तूनेच दिले अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समता मंत्र, समता मंत्र. तूनेच दिले अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भीमानेच दिले व्यक्ती स्वातंत्र्य. समता मंत्र, समता मंत्र. स्वार्थी स्वार्थ पुरुषी पुरुषांनी साधला, स्वार्थ पुरुषी पुरुषांनी साधला, प्रश्न वाढला, प्रश्न वाढला, प्रश्न वाढला.
प्रश्न वाढला. समतत्वाची चळवळ संपली, समतत्वाची चळवळ संपली. गुलामी आली आज, गुलामी आली, गुलामी आली, गुलामी आली. घातच केला तुझ्या लेकरांनी, घात केला तुझ्याच लेकरांनी. नाही मानी, नाही मानी, नाही मानी, नाही मानी. तुझा विचार मी पेरते साहित्यात, भीमा तुझा विचार मी पेरते साहित्यात. भावना त्यात, विचार त्यात, भावना त्यात, विचार त्यात. स्त्रियांनी केले नेस्तनाभूत ज्यांनी, स्त्रियांना केले नेस्तनाभूत ज्यांनी. मनुवाद्यांनी, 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 मनुवाद्यांनी. जावाई झाले सारेच बामणाचे, जावाई झाले सारेच बामणाचे. स्वार्थी मनाचे, स्वार्थी मनाचे, स्वार्थी मनाचे, स्वार्थी मनाचे.